एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. मुख्य संपादक अरुण आंधळे पाटील. आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर Eknath Shinde यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तर दिली. ते म्हणाले की मी नाराज नाही, मी माझी भूमिका आधीच जाहीर केली होती. ते म्हणाले की महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे, देशाला वैचारिक दिशा देणारा महाराष्ट्र आहे. या राज्याचे नेतृत्व करण्याची संधी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला मिळाली हे मी माझे भाग्य समजतो. गेल्या अडीच वर्षात देशात आणि राज्यात एकाच विचाराचे सरकार असल्याने केंद्राने राज्याला भरभरून पाठबळ दिलं. यासाठी मी पंतप्रधान मोदी यांना धन्यवाद देतो, अमित शाह यांनाही धन्यवाद देतो, कारण ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले म्हणून गेल्या अडीच वर्षाचा कार्यकाळ यशस्वी झाला. इतिहासात त्याची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी मुख्यमंत्री असताना दोघांनी सहकार्य केलं, आम्ही एक टीम म्हणून काम केलं. Eknath Shinde म्हणाले की आम्ही चाळीस आमदार होतो, या निवडणुकीत आता साठ झालो. ही कामाची पोहोचपावती आहे, याचा अभिमान आहे. सत्ता हे जनसेवेचं साधन आहे. मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळणार ही भावना ठेवून काम केलं. मी सीएम होतो तेव्हा कॉमन मॅन समजत होतो, आता डीसीएम झालो, डेडिकेटेड टू कॉमन मॅन झालो आहे. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पूर्ण पाठिंबा देईल, मेहनतीमध्ये कुठेही कमी पडणार नाही. त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचा विकास अधिक गतीने घडेल अशी भावना व्यक्त करतो. मी नाराज नाही, भूमिका आधीच जाहीर केली होती. लोक म्हणायचे घटनाबाह्य सरकार आहे, पण जनतेने आमच्या सरकारवर मोहर लावली आहे. मी नाराज होतो हे कोणी सांगितलं? मी सत्तावीस तारखेलाच भूमिका जाहीर केली होती. गावी गेलो तरी नाराज, तब्येत खराब असली तरी नाराज आहे असे म्हणता. मी कामाला महत्त्व देतो, मी काम करणारा कार्यकर्ता आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता तात्काळ दिला पाहिजे, अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. बाळासाहेब आमच्या हृदयात आहेत. विरोधी पक्षाने आता रडगाणं बंद करावं, त्यांनी विकासाला साथ द्यावी. श्रीकांत शिंदे यांचा उपमुख्यमंत्री बनवण्याचा संबंध काय आहे? तो राज्यामध्ये नाहीये, चिंता करू नका, सगळं तुम्हाला कळेल. तर चला पाहूया उपमुख्यमंत्री Eknath Shinde काय म्हणाले.
मारून आहे.
तुम्ही सकाळी नाराज होतात आणि गृहमंत्री पदाचं काय?
काय तुम्हाला कोणी सांगितलं नाराज होतो? अरे बाबा, मी जिकडे तुम्हाला मला वाटतं सत्तावीस तारखेलाच माझी भूमिका स्पष्ट केली की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमितभाई जो निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये त्याला आमचा शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. मी तेव्हाच भूमिका जाहीर केली. तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणतात, तब्येत खराब असली तर नाराज आहे. अरे तुम्हीच बनवता बातम्या. आता तुम्ही आता हा आता सूत्रा आता सूत्रानुसार ना हा सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे. त्यामुळे काही नाही बघा, हे खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कामाला महत्त्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्त्व देतो. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत.
लाडकी बहीण योजना तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपये आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
शिंदे साहब, शिंदे साहब, बोलो बोलो.
कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे.
शिंदे साहब, पोर्टफोलियो का बंटवारा हो गया क्या और एक्सपांशन कभी तक होगा?
सर, आज एक एडवर्टाइजमेंट आई थी सुबह कि महाराष्ट्र आता थांबणार नहीं, जो एडवर्टाइजमेंट आई थी सुबह, उसमें हर नेता का फोटो है, हर महापुरुष का फोटो है, पर बाळासाहेब ठाकरे का फोटो नहीं है।
सर, एक्सपांशन कभी तक होगा सर?
संजय राउत ने ये ट्वीट भी किया।
बाळासाहेब ठाकरे जी हमारे दिल में है, हमारे दिल में है.
Sir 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 Shinde साहब, शिंदे साहब, शिंदे साहब, अभी एक्सपांशन कभी होगा शिंदे साहब?
ताई, तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवता. यावेळी विरोधी पक्ष पक्ष कमी आहे, ऑलरेडी संख्या कमी आहे, तर त्याच्यासाठी विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मनाचा मोठेपणा दाखवला.
विरोधी पक्षाने आता रडगाणं बंद करावं आणि त्यांनी विकासाचं गाणं लावावं, डेव्हलपमेंटला साथ द्यावी.
शिंदे साहब, विभागों का बंटवारा कब तक हो जाएगा और एक्सपांशन कभी तक हो जाएगा?
अरे भाई, सब आपको बताया जाएगा, क्यों चिंता करते हो?
सर, क्या स्क्रूटिनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा की एक है.
एक व्हिडिओ आला सर, एक व्हिडिओ आहे.
हा हा
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून
विस्ताराबाबत काय साहेब?
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार.
काही याच्यावर बातमी
आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा.
सर, मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार?
त्यामुळे
तुमच्या सोबत तुमचे इतर अनेक सहकारी आहेत.
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे, आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे मिनिस्टरियल पोजीशन?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
गृहमंत्री पदाबाबत काय झालंय का? तुमचा आग्रह होता.
अरे श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत
नाही नाही वहिनी
समोर होतं माझ्या,
शिंदे होते ना समोर होते.
आणखी समोरच होता.
खाली बसले होते.
श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावताय? त्याला त्याचा काय संबंध नाही, उपमुख्यमंत्री त्याचा काय संबंध नाही तर मंत्री. अरे तो त्यांनी सांगितलं बाबा, मी कुठं कुठे याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये.
असो, प्रकरण काही असो, करुणा मुंडे यांनी जो आरोप केलेला आहे तो खरा असेल किंवा खोटा असेल, जर खोटा असेल तर मग त्याकडं लक्ष न दिलेलं बरं.
तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे, आता ते विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करत होते.
परंतु लक्ष न दिलेलं बरं.
सर, आता आताची नगर
प्राजक्ता माळी असतील किंवा इतर काही त्यांची नाव घेतले किंवा धनंजय मुंडे यांचं नाव ज्यातून बदनाम होत आहे त्याला देखील मग अशा बेछूट आरोपाला कुठेतरी आळा बसायला परंतु ते जर तिने केलेले आरोप खरे असतील, तिच्याकडे पुरावे असतील तर मात्र या गंभीर
अरे बाबा, तुम्ही आता कशाला चिंता करताय, सगळं तुम्हाला कळेल, सगळं कळेल तुम्हाला. आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्या.
एवढ्या लांबून कुठे दिसतंय तुम्हाला काय?
बाबीकडे बघायला हवं.
हा.
अभी आ, अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
सर्वच जण अशा प्रकारच्या अय्याशी सुरू करतील.
मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी काय सांगितलं? म्हणजे मोदी शिंदे साहब, मोदी मोदी जी के साथ क्या बातचीत हुई?
मोदी जी ने
आप मोदी जी बहुत हंसने लगे थे, आपकी आपकी कुछ बात हुई तब?
सब बात कैसे बताऊं मैं?
Thank you.